संघाच्या आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी, आपले सर्व बांधव, दीपकजी कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अठरा जूनपासून काय यायचं हे सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, आठशे सव्वीस कोटी एक जून चोवीस पासूनचे आणि हा शैक्षणिक हा आर्थिक वर्षाचा बारा अकराशे साठ कोटी असा एकूण निधी आपल्याला पाहिजे, म्हणजे फार डोंगरा एवढा हा निधी आहे अर्थ खात्याच्या भाषेमध्ये. तो जर पाहिजे असेल तर ताकदीनं मैदानात उतरल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर अनेक तारखा त्यांच्याकडे आहेत, जसं दीपकरावांनी सांगितलं. सांगायचं तात्पर्य एक आहे बांधवांनो, जेवढी ताकद आपण लावू, जशी की सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आझाद मैदान पूर्ण बारा पंधरा हजार लोकांनी भरलं, तिथून पुढं खऱ्या अर्थाने फाईल हलली गेली. अनेक बांधव पस्तीस दिवस सांगत होते की फाईल सरकली आहे, झालंय, होतंय. कालच्या सुद्धा मार्च अर्थसंकल्पीय अधिवेशनात पहिल्याच दिवशी एक आमदार टाकतो की हे पावसाळी अधिवेशनात होणार आहे. अशा आमदाराची हिंमत होतेच कशी? या आमदारांनी आपल्याला गृहीत धरलं म्हणून हे सगळं होतं. लक्षात घ्या, आपल्याला गृहीत धरलं, वारंवार आंदोलनामध्ये येऊन आपली लोक गृहीत धरण्याच्या मानसिकतेत जर हे आमदार जात असतील तर निश्चित ही लोक तिथं काय फूट करतात, काय मानतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या जुलैच्या अधिवेशनामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिक्षक समन्वय संघाचे प्रामुख्याने एकच मागणी आहे, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे. निधी मागतोय का आपण? नाही. लक्षात घ्या, निधी त्या लेखा शीर्षका खाली उपलब्ध करून द्यायचा आहे शासनाने. शासन शासनाचं काम करेल, आपल्याला आपलं काम करायचंय. त्या शासनाची अंमलबजावणी करणे एवढा जरी ठोका आपण ताकदीनं जर दिला तर शासनाला त्या लेखा शीर्षला ताकदीनं पैसा सोडावा लागेल, लक्षात ठेवा. आणि तो ताकदीनं पैसा तेव्हा सोडतील जेव्हा आपण आझाद मैदानामध्ये आपली ताकद दाखवू. आझाद मैदानामध्ये जोपर्यंत दहा ते पंधरा हजार लोक येणार नाही तोपर्यंत ही ताकद सुद्धा शासनाकडे नाहीये. त्यांनी ओळखलंय की आपला एक आमदार सांगतो अर्थसंकल्पीय अधिवेशनात की आता पुढच्या पावसाळी अधिवेशनात होणार, लक्षात घ्या. एवढी तफावत आपलीच लोक तिथं करत असतात. या काही लोकांच्या अशा गोष्टी हाणून पाडायच्या असेल तर तिथं आपल्याला ताकद लावणं गरजेचे आहे. जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यात हा महिन्याला येणारा जो ताकदीचा पैसा आहे तो मिळणार नाही. लक्षात घ्या, जुलै जर गेला तर तुम्ही समजून घ्यायचं पुढं काय आहे. महानगरपालिका झाले की सरकारमध्ये अनेक गोष्टी इकडं तिकडं, आणि मग आपल्या डोक्यावर, आपल्या पायावर, आपल्या पूर्ण आयुष्यावर सुंदर आयुष्याचं उद्ध्वस्तीकरण कसं होईल हे जुलैच्या अधिवेशनातच आपल्याला कळेल. हे जुलैचं अधिवेशन जर गेलं, या शासन निर्णयाची जर अंमलबजावणी करण्याचे ठरलं नाही तर आपला पूर्ण लढा वाया गेला असं समजून घ्या. मागच्या अधिवेशनात सुद्धा ठराविक आमदारांना आम्ही सांगितलं तुम्ही निधी मागूच नका. अर्थसंकल्पीय व्यय पाच कडे आम्ही दोन आमदारांना घेऊन सुद्धा गेलो, त्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही पुण्या मुंबईत नका डोकं लावू, पुण्यात लावा, कारण लेखा शीर्षला पैसा तिथून कसा उपलब्ध करून घेतात, त्यांनी मागणी केल्यानंतर तो मिळणार आहे. निधी हा त्याच्यामध्ये नव्हता. निधी फक्त कुणाला पाहिजे होता? नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळांसाठीचा तो विषय होता, आपला त्याच्यामध्ये आजही विषय नव्हता. काल परवाची गोष्ट सांगतो, पुण्यामध्ये लांडगे सर आम्ही सगळे बसलेलो होतो. पुण्यामधून या संदर्भातलं पत्र पूर्णतः निर्गमित.